छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. संभाजीनगरमध्ये अनेक गोरगरिबांचे घर, दुकान भाजप आमदाराच्या इशाऱ्यावर अतिक्रमणाच्या नावाखाली आयुक्तांनी उद्ध्वस्त केलंय. या वस्तीमध्ये दलितांचे, मुस्लिमांचे, आदिवासी, चर्मकार अशा तमाम बहुजनांचे घरं, दुकाने पाडण्यात आले. पंच्याहत्तर फूट रस्त्यापासून जागा सोडून लोक राहतात. आता अचानक शंभर फूट जागा त्यांना हवी आहे. मुस्लिम दलितांचे अतिक्रमण काढून हिंदूंचे सुद्धा शॉप पाडण्यात आले. दुसऱ्या बाजूला जिमखाना हॉटेल अतिक्रमण करून ओपन मंगल कार्यालय चालवतोय, त्याचं अतिक्रमण का काढत नाही? गोरगरिबांना नोटीस दिल्या, ते टॅक्स भरतात, त्यांना टॅक्स महानगरपालिका देते, मग कार्यवाही का केली? जवाब दो. विकासासाठी कार्यवाही होत असेल तर त्यांना घराला घर आणि मोबदला कोण देणार? येथे विमानतळ धावपट्टीपासून पाच किलोमीटर अंतरावर उंच इमारती होऊ नयेत म्हणून कायदा आहे. मग दोन दोनशे ते पाचशे मीटर अंतरावर हयात हॉटेल, मॅकडोनाल्ड, मायवर्ल्ड नावाच्या बिल्डिंगी कशा तयार झाल्या? अतिरेकी या उंच बिल्डिंगवर जाऊन विमानतळ टार्गेट करू शकतो, तिथे बुलडोझर जाणार का? अनुसूचित जातींचे घर पाडण्यासाठी दोन दिवसांनी महानगरपालिका येणार आहे. दलितांना उघड्यावर पाडण्याआधी त्यांना पुनर्वसन करून घर कधी देणार असा प्रश्न नागरिकांना पडलाय. अन्यथा आयुक्त कार्यालयामध्ये हे घुसल्याशिवाय राहणार नाहीत. आम्ही माणसं नाहीत का? महिलांना, मुलांना अचानक कार्यवाहीमुळे मोठा धक्का बसलाय. यामध्ये कुणी कुणाच्या जीवाला काही करून घेतल्यास सर्वस्वी राज्य सरकार जबाबदार असेल. या घटनेचा सम्राट अशोक सेनेतून जाहीर निषेध करण्यात आलाय.
जय भीम. या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचं नियंत्रण सुटलं. छत्रपती संभाजीनगरमध्ये अनेक गोरगरिबांचे घरं उद्ध्वस्त केले, अनेक दुकानं अतिक्रमणच्या नावाखाली उद्ध्वस्त करून गोरगरिबांचं घर या छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्ताच्या इशारानं आणि आजच्या चार बीजेपीच्या आमदाराच्या इशारानं गोरगरिबांचे घरं तोडून टाकण्याचं काम महापाप या छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्तानं केलं. या घटनेचा आम्ही निषेध करतो. या पावसाळ्याच्या ऐन झळी झळी पाण्यात हे गोरगरीब लोक आपले घर तोडले म्हणून आता कुठे जातील याचं उत्तर या आयुक्तानं दिलं पाहिजे. आता या गोरगरिबांचे घर तोडल्यानंतर हे गोरगरीब जनता कुठे राहीन याचं काही तुम्ही नियोजन केलं काय? या लोकांचे घर तोडल्यानंतर आता हे गोरगरीब लोक कोणत्या ठिकाणी झोपतील याचं उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यानं आणि या छत्रपती संभाजीनगरच्या आयुक्तांना दिलं पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. गोरगरिबांचे घरं आणि दुकानं तोडताना तुम्हाला लाज वाटत नाही का? अरे ज्या गोरगरिबांनी आपल्या कष्टाच्या घामावर ह्या झोपड्या बांधल्या, ह्या झोपड्याही तुम्हाला आता सहन होत नाहीत काय? अरे मोठमोठ्या बिल्डिंगा सोडा, पण गोरगरिबांनी या पन्न्याच्या आणि तीन टपराचे घर आपल्या रायासाठी, आपल्या उदरनिर्वाहासाठी बांधले, तेही आता तुमच्या डोळ्यात खुपतात काय? छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या अनेक दिवसापासून अतिक्रमणच्या नावाखाली गोरगरिबांचे घर उद्ध्वस्त करण्याची हे मोहीम आणि फार मोठ्या प्रमाणात चालू आहे, परंतु एकाही आमदारांचं आणि या ठिकाणी पालकमंत्र्याचं, मुख्यमंत्र्याचं या घटनेवर नियंत्रण नाही. या घटनेत आता गोरगरीब जनतेनं काय केलं पाहिजे याचं उत्तर आयुक्तांना दिलं पाहिजे अशी आम्ही मागणी करतो. अन्यथा हे गोरगरीब जनता आता ज्यांचे घरं तोडले ते गोरब गोरबजरी जनता आयुक्ताच्या आयुक्त कार्यालयात घुसल्याशिवाय राहणार नाही आणि त्या ठिकाणी आपला प्रपंच मांडल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. नाहीतर या मुख्यमंत्र्यांच्या घरानं, नाहीतर महाराष्ट्राच्या या विधानसभेत या गोरगरीब जनतेला राहण्यासाठी तुम्ही घर दिलं पाहिजेत. अरे आता हे जनता राहीन कुठे? गोरगरीब लोक राहते, मंत्र्यांना याचं उत्तर दिलं पाहिजेत अशी आम्ही मागणी करतो. गोरगरीब गोरगरिबांचे घर आणि दुकानं तोडताना अरे जराशी तरी तुम्हाला लाज वाटू द्या. अख्ख्या मुकुंदवाडीत छत्रपती संभाजीनगर मधल्या गोरगरिबांचे घर तोडून टाकले, या घटनेचा आम्ही निषेध करतो. आता छत्रपती संभाजीनगर मधल्या गोरगरिबांचे जे घर तोडले ते लोक आता या छत्रपती संभाजीनगरमध्ये आयुक्त कार्यालयात राहायला राहायला आल्याशिवाय राहणार नाही हा इशारा देतो. या घटनेचा निषेध करतो, या आयुक्ताचा मी धिक्कार करतो. संजय शिरसाट पालकमंत्री यांनी तात्काळ या घटनेची दखल घेतली पाहिजे अशी मागणी करतो. मुख्यमंत्री होश में, ये आजादी झूठी है, इस देश की जनता भूखी है, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. आजही आम्ही आझाद कुटी.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ब्युरो रिपोर्ट, छत्रपती संभाजीनगर.